बातमी पूजा खेडकर संदर्भात आहे. पूजा खेडकरला अटकेपासून संरक्षण देणाऱ्या आदेशामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून दिल्ली पोलिसांना उत्तर देण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाने 2022च्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसाठी पात्रता मिळवण्यासाठी कागदपत्र खोटी केल्याचा आरोप करण्यात आला होता. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी, सर्वोच्च न्यायालयाने 2022च्या केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसाठी पात्रता मिळवण्यासाठी खोटी कागदपत्र दाखल केल्याचा आरोप असलेल्या माजी IAS प्रशिक्षणार्थ अधिकारी पूजा खेडकर यांना अटकेपासून संरक्षण देण्याचा अंतरिम आदेशात जो आहे ती वाढ केलेली आहे. आपण पाहिलं तर पूजा खेडकर यांनी यापूर्वी दिल्ली उच्च न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज जो आहे तो दाखल केला होता आणि दिल्ली उच्च न्यायालयाने हा अटकपूर्व जामीन अर्ज जो आहे तो फेटाळला होता. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर पूजा खेडकर यांनी या आदेशाला चॅलेंज करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती आणि या अटकपूर्व जामीन अर्जावर खरं तर सुनावणी पार पडलेली होती आणि या सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयाने जे आहे ते दिल्ली पोलिसांना आणखी वेळ जी आहे ती वाढवून दिलेली आहे आणि त्यासोबत सुप्रीम कोर्टाने खेडकर यांना तपासात सहकार्य करण्याचे देखील निर्देश जे आहेत ते यावेळी दिलेले आहेत.
जी, धन्यवाद चेतन दिलेल्या माहितीसाठी.